नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, आपल्याला आयुष्यामध्ये प्रत्येकाला एक गोष्ट माहीत असते की आपल्यासाठी आयुष्यामध्ये वेळ खूप इम्पॉर्टंट आहे. पण जर आपण आपलं दैनंदिन आयुष्य बघितलं ना तर ते अगदी विपरीत असतं. सध्याचा जो काही माहोल आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्या गोष्टीला बघताना मला थोडंसं वाईट वाटतंय. कारण जे काय सध्या प्रचाराच्या भूमिका चालू आहेत किंवा जी काही तरुण पिढी त्या ठिकाणी जी स्वतः घाण राहिली आहे किंवा जे लोक घरचं खाऊन लोकांच्या मागं पळत आहेत, त्या गोष्टीला बघून थोडंसं वाईट वाटतंय. समोरचा व्यक्ती कोण आहे, काय आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, ह्या गोष्टीचा कुठलाही अभ्यास न करता त्याच्या पाठीमागं जाणं, त्याचा प्रचार करणं, कुठेतरी दोन टायमाचं जेवण मिळतंय, कुठेतरी छोटा मोठा मानसन्मान मिळतोय, कुठेतरी छोटं मोठं पद मिळतंय आणि ह्या गोष्टींच्या लालसेपोटी भरपूर लोक ती लाचारी करतायत. आणि पर्सनली सांगू का, मला अशी लोकं अजिबात आवडत नाहीत. माझ्या पण आजूबाजूला अशी भरपूर लोकं होते, मी त्यांना हळूहळू माझ्या आयुष्यातून लांब केलं आहे. कारण भगवंतानं तुला राजा बनण्यासाठी जन्माला घातलंय, तुझ्यामध्ये पण तेवढंच पोटेन्शियल आहे जे समोरच्या व्यक्तीमध्ये आहे, पण तो स्वतःला कमी का समजतोय? आता भरपूर लोकांना असं वाटतं की ह्याला जास्त ॲटिट्यूड आहे, हा स्वतःला खूप भारी समजतो वगैरे वगैरे. पण वैयक्तिक माझं सांगायचं झालं ना, मला आयुष्यामध्ये ते लाचारी करणं नाही आवडत. आणि जोही व्यक्ती लाचारी करतो किंवा जो कोणाची गुलामी करतो ना, अशा व्यक्तीसोबत मी जास्त रिलेशन पण नाही ठेवत. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण जर अशा लोकांच्या सानिध्यात राहिलो ना, मग त्यांचे गुण आपल्यामध्ये नकळत कधी येतात ते आपल्याला पण नाही कळत. विनाकारण त्यांच्या तोंडातून त्या बाकीच्या लोकांचं आपल्याला कौतुक ऐकावं लागतं. आपल्याला माहीत असतं की समोरचा व्यक्ती पूर्णपणे करप्ट आहे, पूर्णपणे टाकून दिलेला आहे, ज्याची आपल्यासमोर उभारण्याची पण लायकी नाही आहे, पण तो पैशाच्या जोरावरती, सत्तेच्या जोरावरती, ओळखींच्या जोरावरती, ताकदीच्या जोरावरती आपल्या पुढे रुबाब झाडत असतो, आपल्याला कमजोर शो करत असतो. पण असे जे लालसी किंवा लाचार लोक असतात ना, अशा लोकांना सपोर्ट करतात, त्यामुळे अशा लोकांची मला जास्त चीड येते. कारण प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, आपण ह्या लोकांसाठी किती जरी पळालो, काही जरी केलं ना, आपल्याला भेटत काही नसतं. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये हजारो प्रॉब्लेम्स असतात, त्या गोष्टींना आपण दुर्लक्ष करतो आणि अशा लोकांच्या मागं आपलं आयुष्य बर्बाद करतो. पण ह्या ज्या गोष्टी असतात त्या क्षणिक असतात, ज्यातून आपल्याला मिळत काहीच नसतं. इनफॅक्ट आपलं आयुष्य, आपला संपूर्ण टाईम बर्बाद होतो. ही लोकं मोठी आणखी मोठी होतात, आपण तसेच राहत असतो. आणि हे मी काय माझ्या अंगचं बोलत नाहीये, हे समाजातलं दर्शन आहे आणि हे प्रत्येकजण त्याच्या उघड्या डोळ्यांनी बघतोय, पण ॲक्सेप्ट करायला तयार नाही. प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या बाबतीत असं नाही होणार, पण जे नियम असतात ना ते सगळ्यांसाठी सेम असतात. अपवाद एखादा व्यक्ती असतो, पण नाईंटी पॉईंट नाईंटी पर्सेंट लोकांच्या आयुष्यामध्ये सेम हेच गोष्टी होत असतात. पण हे सगळं समजून घेऊन आपण आयुष्यामध्ये सावध होणं, अशा लोकांपासून दूर राहणं, आपली स्वतंत्रता जपणं, स्वतः मोठं होणं खूप महत्त्वाचं असतं. मोठ्या लोकांच्या पाठीमागं राहिल्यावर, त्यांची हांजी हांजी केल्यावर आपल्याला मोठं झाल्याचा भास होतो, पण तो भास हा अल्पजीवी असतो, त्याच्यामध्ये दम नसतो. ज्यावेळेस आपण ॲक्च्युअलमध्ये स्वतःवरती काम करायला लागतो, ज्यावेळेस आपण ॲक्च्युअलमध्ये स्वतः मोठे व्हायला लागतो ना, त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये आपण मोठे होत असतो. पण जर आपण आपलं आयुष्य जर बर्बाद करत असू, जर अशा लोकांच्या मागे हिंडत असू ना, तर मग आपल्या आयुष्यामध्ये आपण मोठं होण्याची स्वप्न बघणं सुद्धा खूप चुकीचं आहे.
कारण जे आपण पेरत असतो ना तेच उगवत असतं. खूप लांब गेल्यानंतर आपल्याला परत रिअलाईज होतं की यार मी चुकीचं वागलो, पण त्यावेळेस हे कळून उपयोग नसतो. जोपर्यंत आपण स्वतःचा विचार करत नाही, जोपर्यंत आपण स्वतःवरती काम करत नाही ना, तोपर्यंत आपण मोठे नाही होऊ शकत. तुकोबारायांचा सुद्धा एक अभंग आहे, आपुल्या हिताचो जागता धन्य त्याचे माता पिता. म्हणजे ज्याला आपलं हित कळतं ना तो व्यक्ती पुण्यवान आहे, तो व्यक्ती भाग्यवान आहे आणि अशा व्यक्तीचे आईवडील सुद्धा खूप भाग्यवान आहेत. पण जर आपल्याला ते अक्कल नसेल, आपण जर क्षणिक आनंदासाठी जर कुणाच्याही मागं फिरत असू तर आपण आयुष्यामध्ये कधी मोठे नाहीत होणार, हे लक्षात ठेवायचं, कधीच नाही होणार. त्यांना आपली गरज आहे म्हणून ते आपल्याला गोड बोलत असतात, आपली स्तुती करत असतात, आपल्या पाठीवर हात टाकत असतात. पण याचा अर्थ असा नसतो की त्यांचं आपल्यावर प्रेम आहे. जर ॲक्च्युअलमध्ये त्यांचं जनतेवर प्रेम असतं ना तर जनतेमधला त्यांनी योग्य उमेदवार त्यांनी निवडला असता, आपल्या घरच्यांना त्यांनी तिकीट दिले नसते. पण एवढी साधी गोष्टसुद्धा आपल्या कधी लक्षात येत नाही. आपल्याला कोणाचा तरी भोंगा घेऊन हिंडल्याशिवाय समाधानच वाटत नाही. मी मर्द असल्यासारखा किंवा मोठा असल्याची फिलिंगच येत नाही. मग ज्यावेळेस चार चौकामध्ये बसतो ना, मग ती कॉन्ट्रोवर्सी चालू होते, हा पक्ष मोठा का तो पक्ष मोठा, हा हा नेता भारी का तो नेता भारी. पण आपल्या आयुष्यामधले जे ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, ज्या गोष्टीमुळे ॲक्च्युअलमध्ये आपण मागं आहेत ना, त्या गोष्टीवर आपण फोकस नाही करत. आता मी बऱ्याचशा लोकांना ऑब्झर्व करतोय, दिवस रात्र बातम्या बघणं, चोवीस तास त्या राजकीय लोकांच्या बाईट्स ऐकणं, त्यातून मिळतं काय? ते लोक मोठे होत आहेत, त्यांची पब्लिसिटी वाढते, त्यांच्या आयुष्यामध्ये ते पुढे सरकत आहेत. आपलं काय? आपल्या आयुष्यातला मौल्यवान वेळ आपण अशा गोष्टींमध्ये फालतू वाया घालवतो आणि परत ह्यानं माझं चांगलं केलं नाही, त्यानं माझं चांगलं केलं नाही, मग ह्यांच्यावरच बोटं करायला लागतो. पण ह्या गोष्टींनी आपल्या आयुष्यामध्ये ग्रोथ होत नसते. आपण जोपर्यंत आपल्या हिताचा विचार करत नाही ना, तोपर्यंत आपण मोठे होत नाही, कधीच मोठे होत नाही. जे पण लोक लाचारी करतात, कुणाच्या तरी मागं जातात ना, मला त्या लोकांचा प्रचंड राग आहे. मला ते सहन नाही होत, डोळ्यांनी बघू नाही वाटत. म्हणजे देवानं तुला जन्म घालताना काय तुझ्या बाबतीत विचार केला असेल आणि तू करतोय काय, ह्या गोष्टीचा माणसाने विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यामध्ये गरीब राहा, साधा राहा, पण कधी कोणाचा गुलाम होऊ नको, लाचार होऊ नको. कारण कसं असतं माहिती आहे का, एकदा जर लाचारीची घाण सवय लागली ना, परत माणूस आयुष्यभर कधी उबदार येत नसतो. त्याला लाचारीमध्येच आनंद मिळायला लागतो. मग त्याचा अपमान जरी केला, त्याला खाली पाडून जरी बोललं ना, त्याचा तो स्वाभिमान नाही राहत आयुष्यामध्ये. मग ते बोलणं खायची सवय लागते. पण ह्या गोष्टी समजून घ्या, कोणाच्याही मागे उगाच जाऊ नका. स्वतःचा उद्धार करा, स्वतः मोठे व्हा. तुम्ही मोठे झाला तर लोक तुमच्या पाठीमागे येतील, पण जर तुम्ही लोकांच्या पाठीमागे जात असाल ना, तर तुम्ही आयुष्यभर तिथेच राहणार आहात. तुम्ही आयुष्यभर कुठेतरी त्या लालसापोटी कुठे ना कुठे दोन गोष्टीच्या पाठीमागं कुठं काय भेटते का ह्या गोष्टीचाच विचार करणार, पण स्वतः कधी श्रीमंत नाही होणार. पण ज्याला आयुष्यामध्ये मोठं व्हायचं ना, त्याने ह्या गोष्टीचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. मला एवढं परखड कधी बोलू नाही वाटत, पण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण समाजावरती प्रेम करत असतो ना, जर त्याला चांगल्या भाषेत कळत नसेल ना, मग त्याला अशा प्रकारची परखड भाषा बोलणं सुद्धा खूप गरजेचं असतं. पण मला नाही वाटत की एवढं बोलून सुद्धा काय फरक पडणार आहे, कारण आपण ज्या टोळक्यामध्ये बसतो ना ते सगळेच लाचार आहेत. मग आपण जर स्वतंत्रतेचं आयुष्य जगायला लागलो ना, मग आपण एकटे पडतो आणि ते एकटेपणा झेलण्याची आपल्यामध्ये ताकद नाही आहे, म्हणून आपण कोणाचा ना कोणाचा हात धरतोय आणि स्वतःचं पतन करून घेतोय. पण ह्या गोष्टी आपल्याला जास्त काळ आधार देऊ शकत नाहीत. त्यामुळे आपण आपलं हित ओळखणं खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
Thank you so much for watching this video. God bless you. Bye.